नमस्कार, मी प्रवीण पाटील. मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. वसुबारसने दीपावली पर्वास प्रारंभ. कपड्यांसह इतर वस्तू घेण्यासाठी बाजारपेठेमध्ये नागरिकांची गर्दी, तर अतिक्रमण व वाहनामुळे रस्त्यावर कोंडी. दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्याच्या म्हशीला साप चावल्याने म्हशीचा जागीच मृत्यू, शेतकऱ्याचे मोठे नुकसान.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे ज़रूरी बात, ज़ीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका SYD, the big e scooter.
Raver taluka agro dealer association Raver तर्फे सर्व शेतकरी बांधवांना व नागरिकांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना आनंदमयी, आरोग्यमयी जावो, हीच रावेर तालुका ॲग्रो डीलर असोसिएशन तर्फे शुभेच्छा.
नमस्कार. दीपावली दीपोत्सव सण दिव्यांचा, आनंदाचा, उत्साहाचा, गोडधोड खाण्याचा, सगळ्यांनी मिळून मिसळून साजरा करावयाचा. या दीपावलीच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. धरती पाईप परिवारातर्फे सर्व आमच्या ग्राहकांना व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, मी आयुष अग्रवाल, संचालक, तिरुपती ॲग्रोप्लास्ट, रावेर. आमच्या धरती पाईप परिवारातर्फे सर्व शेतकरी नागरिक बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सण सगळ्यांना आनंदमयी, निरोगी जावो, हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना. हॅपी दिवाळी.
आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं.
Happy Diwali to all.
नमस्कार. सर्व शेतकरी बंधूंना, नागरिकांना ह्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणास सर्वांना आनंदमय, सुखमय, आरोग्यमय जावो ही शुभेच्छा. शुभ दीपावली, शुभ दीपावली, हॅपी दीपावली.
सर्व प्रकारच्या उत्तम दर्जाच्या किराणा मालाचे एकमेव ठिकाण म्हणजे लो प्राइस सुपर शॉप. यांच्याकडून सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. एक वेळ अवश्य भेट द्या. Low price super shop, station road, Raver. Mobile number 9423199454.
नमस्कार, मी डॉक्टर योगिता पाटील, माऊली हॉस्पिटलतर्फे तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो आणि चांगल्या हेल्थचं जावो, ह्याच सगळ्या शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप पाटील. दिवाळीच्या आपणा सर्वांना माऊली परिवाराकडनं व माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
Happy Deepavali, happy Deepavali.
धरती पाईपनं आणलं पाणी, शेतं पिकली सोन्यावाणी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधक, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकटपणा, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं बनवलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारं पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती.
दीपावलीच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणास आनंदमयी, आरोग्यमयी जावो ही सदिच्छा. शुभेच्छुक पोद्दार learn school, Raver, CBSE school admission open 2026-27. Why choose Poddar Learn School, Raver? Academic excellency, holistic development, state of the art facilities. उत्कृष्ट शिक्षणासाठी, आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी पोद्दार learn school, Raver, Ajanta road, Raver. Mobile number 9881392900. धन्यवाद. नमस्कार. सोनालिका ट्रॅक्टरचे अधिकृत विक्रेता पूर्वा मोटर्स अँड पॉवरटेकतर्फे आमच्या असंख्य ग्राहकांना, शेतकरी, नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांची दीपावली आनंदमयी, आरोग्यमयी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सोनालिका ट्रॅक्टरच्या विविध मॉडेलसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: पूर्वा मोटर्स अँड पॉवरटेक, रावेर, बिजासनी माता मंदिराजवळ, सावदा रोड, रावेर. मोबाईल नंबर 9699649987 आणि 7710066881. संचालक संजय पाटील, मोबाईल नंबर 9923522777. धन्यवाद.
माँ लक्ष्मी की कृपा सदा आप
सर्व नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ओम सर्जिकल आणि डोळ्यांचे hospital, doctor Milind Kumar Kadu Wankhede, general surgeon, laparoscopy आणि कॅन्सर सर्जन, तर doctor Sandhya Milind Wankhede, eye specialist व फेको सर्जन, श्री ओम सर्जिकल आणि डोळ्यांचे हॉस्पिटल, नवीन सावदा रोड, होंडा शोरूम समोर, बालाजी मार्बलच्या मागे, रावेर. मोबाईल नंबर 7972320401. धन्यवाद.
नमस्कार, मी पद्माकर काशीनाथ महाजन, माजी नगराध्यक्ष, रावेर. आता दिवाळी सुरू झाली आहे. मी सर्वप्रथम सर्वांना या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवाळीमध्ये सर्व शेतकरी बांधव, माता भगिनी आणि खास करून सर्व व्यापारी नागरिक बंधू भगिनी, ही दिवाळी सर्वांना भरभराटीची जावो. काही भागामध्ये पावसाळ्यामुळे शेतकऱ्यावरती काही ठिकाणी संकट आले, त्या संकट सावरण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देवो आणि सर्व शेतकरी, व्यापारी, लाडक्या बहिणी आणि सर्व बहिणींना या दिवाळीच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेंद्र पंढरीनाथ चौधरी, रावेर तालुकावासी व शहरवासियांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा देतो. सर्व शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना ही दिवाळी सुखसमृद्धीची जावो ही मी माझ्यातर्फे सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.
दिवाळीचा पहिला दिवस असणाऱ्या वसुबारस निमित्त घरोघरी गाय आणि वासराची पूजा करण्यात आली. यावर्षी रमा एकादशी आणि वसुबारस शुक्रवारी एकत्र आल्याने या दिवशी पहिला दिवा लावून दिवाळीच्या मंगल पर्वाला उत्साहात प्रारंभ झाला. वसुबारस निमित्त शहरात विविध ठिकठिकाणी तसेच श्रीकृष्ण गोशाळेमध्ये गाय वासराच्या पूजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गोमातेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुबारसेच्या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा नागरिकांनी केली. नागरिकांनी, विशेषतः महिलांनी घराजवळील गोठ्यांमध्ये गोमातेचे दर्शन आणि पूजेसाठी गर्दी केली होती. धनत्रयोदशी यावर्षी शनिवारी 18 रोजी होती. दिवाळीच्या तयारीला वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर जळगाव धनत्रयोदशी निमित्त शनिवारीही बाजारपेठा सजलेल्या होत्या. यामुळे गर्दी दिसून आली. त्याचबरोबर या पार्श्वभूमीवर शहरात व नागरिकांचा उत्साह शिगेला पोहोचला असल्याने बाजारपेठेमध्ये गर्दीच गर्दी पाहावयाला मिळाली. दिवाळीसाठी कपडे, भेटवस्तू, तोरण, कंदील, रांगोळी, फुलांची माळ, दिवे, पणत्या, फराळाचे सामान आदी सर्व वस्तूंवर खरेदीदारांची विशेष लगबग दिसून आली. तसेच अनेक मुलांनी पालकांसोबत फटाकेही खरेदी केले. यावर्षी दुकानदारांकडून नवीन प्रकारचे फटाके विक्रीसाठी ठेवण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात खरेदी केली जात आहे. दिवाळीनिमित्त खरेदीसाठी मोठ्या संख्येने नागरिक वाहने घेऊन घराबाहेर पडली आहेत. यामुळे रस्त्यावर वाहनांचा भार वाढला होता. बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळल्यामुळे आंबेडकर चौक, गांधी चौक तसेच मुख्य रस्त्यावर मोठी गर्दीही दिसून आली. यामुळे थोडी वाहतुकीची कोंडीही निर्माण झाली होती. यामुळे अतिक्रमणामुळे नागरिकांना मोठा कोंडीचा सामनाही करावा लागला होता. नमस्कार. सायरा फर्निचर अँड TV सेंटरतर्फे सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना, ज्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणास आनंदमयी, आरोग्यमयी व भरभराटीची जावो ही सदिच्छा. धन्यवाद.
घराला घरपण देणाऱ्या सर्वच इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची आवश्यक रेंज असणारे एकमेव भव्य शोरूम म्हणजे सायरा furniture and TV centre, Raver.
ज्यात AC, refrigerator, washing machine, LED TV, microwave, आटाचक्की व गृहोपयोगी वस्तूंची विविध कंपन्यांची सर्वात मोठी व आकर्षक रेंज उपलब्ध.
0% व्याजदरावर बजाज फायनान्स लिमिटेडद्वारा विकत घेण्याची उत्तम सुविधा.
तात्काळ सेवेची हमी देणारे व विश्वासाची व अखंडतेची परंपरा जोपासणारे तोलानी बंधू रावेर यांचे सायरा furniture and TV centre, Chhoriya market, Raver.
Phone number 250 249, mobile number 9422979101 आणि 9226314843.
शुभ दीपावली. ओम सुपर शॉपतर्फे तालुक्यातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ओम super shop, station road, Raver, state बँकेजवळ. फोन नंबर 8888859639, 9850761257, 8411836414. स्वस्त, स्वच्छ, सुंदर किराणा मालासाठी एकमेव ठिकाण म्हणजेच ओम super shop, Raver. Cell Safe electromagnetic water conditioner softener use in agriculture, industrial and residential, तसेच green scene solar water heater आणि UTL solar यांचे अधिकृत विक्रेता Unique Water Solution and Solar Energy System यांच्यातर्फे दीपावलीच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणास सुखसमृद्ध व भरभराटीची जावो हीच शुभेच्छा. शुभेच्छुक सुमंत महाजन, मोबाईल नंबर 9881647659 व 9021537296. दुकान नंबर 220, ग्राउंड फ्लोअर, छोरिया मार्केट, रावेर, जिल्हा जळगाव. हॅपी दीपावली.
घर आंगन सपनों से सजी रात हो.
माऊलींच्या वेदनांना आनंदात परावर्तित करणारे व लहान मुलांना आरोग्यमयी जीवन देणारे माऊली हॉस्पिटल रावेर. 23 वर्षापासून अखंड आरोग्य सेवा देणाऱ्या माऊली हॉस्पिटलचे प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर योगिता पाटील यांच्याकडून सर्व नागरिक बंधू भगिनींना दीपावली उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. माऊली हॉस्पिटल, सावदा रोड, रावेर. फोन नंबर 251801.
माय व, एवढं मोठं किराणा दुकान!
अरे दुकान नाही वहिनी, ते मॉल आहे मॉल. चला मधामध्ये.
मॉल तर लय मोठा दिसतोय, माल बी लागेल खिशामध्ये.
अरे माल कशाला लागेल भाऊ? आडी 5 टक्क्यापासून 50 टक्क्याला डिस्काउंट.
माय व, इथं काश्मीर सारखं गैर थंड थंड लागते.
मग व माय, आडी पुरा मॉल मध्ये एसी आहे, थंड नाही लागणार तर काय मग?
हे बी घे नाही मले.
अरे बस कर ना आता, किती घेते?
घेऊ द्या ना भाऊ, आणि 3999च्या शॉपिंगवर लकी ड्रॉचं कुपन भेटणार आहे.
आणि लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला फिरू शकते electric scooty, TV, fridge, washing machine, cooler असे बरेचसे 221 बक्षिसं. आणि हे ऑफर राहणार आहे 30 जानेवारीपर्यंत. 30 जानेवारीला तुम्ही येऊन का 3999च्या खरेदीवर अनलिमिटेड कुपन मिळवू शकता.
या वर्षाची दिवाळीची खरेदी फक्त बीडी मार्ट रावेर सोबत.
जुना सावदा रोड, पंचमुखी हनुमान मंदिरासमोर, रावेर.
नमस्कार, मी मयूर विठ्ठल पाटील, संचालक मयूर ट्रेडर्स. सर्व शेतकरी बांधवांना, नागरिकांना, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना भरभराटीची, आनंदाची, सुख समृद्धीची जावो ही सदिच्छा. धन्यवाद.
मॉडर्न एज्युकेशन सोसायटी रावेर संचलित मॉडर्न इंग्लिश स्कूल रावेरतर्फे सर्व नागरिकांना दीपावली उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मॉडर्न एज्युकेशन सोसायटी रावेर. नमस्कार, सर्वांना दीपावली उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. ओम साई ट्रान्सपोर्ट, ट्रान्सपोर्टेशन कॉन्ट्रॅक्टर, रावेर, जळगाव सह संपूर्ण भारतात ट्रान्सपोर्टेशन सेवा उपलब्ध. संपर्क बंडू पाटील, मोबाईल नंबर 9011755776 व 9822314161. पत्ता छोरिया मार्केट, दुकान नंबर 7, तळमजला, बुऱ्हाणपूर रोड, रावेर.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल रामेश्वर अग्रवाल, रावेर, रुची बनाना एक्सपोर्ट्स व रुची मोटर्स रावेर यांच्यातर्फे माझ्या असंख्य ग्राहकांना व सर्व शेतकरी मित्रांना दीपावलीच्या खूप खूप आनंदमय शुभेच्छा. ही दीपावली सर्व शेतकरी बांधवांना व सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्याची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
दीपावली उत्सवाच्या सर्व नागरिक बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक रूपम शॉपिंग मॉल, आओ खुशियाँ बांटे. संपूर्ण family showroom, men's wear, kids wear, ladies wear, blazer, sherwani, kurta pyjama, ghagra, Paithani, designer साड्या, suiting shirting, Punjabi suit, kurtis, handloom bedsheets, skirts, blankets, doormats, sofa cover, special wedding collection. सणासुदीला लाभली साथ नात्यांची, सुंदर परिधान कपड्यांवर नजर प्रत्येकाची. त्यासाठी फक्त एकच रूपम शॉपिंग मॉल, ओम सुपर शॉप शेजारी, station road, Raver. Mobile number 9527186469. Muktainagar तालुक्यातील पारंबी गावात दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्याच्या म्हशीला साप चावल्यामुळे म्हशीचा जागीच मृत्यू झाला. यामुळे शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाल्याने शेतकऱ्याने हंबरडा फोडला. शासनाकडून मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. याच मुक्ताईनगर तालुक्यातील पारंबी गावातील बळीराम बावस्कर यांच्या म्हशीवरच उदरनिर्वाह होता, परंतु साप चावल्यामुळे त्यांना मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यांना शासनाकडून मदत मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. दीपावलीच्या पावन सणानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक रेणुका बँड थेरोळा. लग्न कार्य व शुभ कार्यासाठी उत्तम प्रकारची बँड पार्टी. लवकरच हायड्रोलिक गाडी आपल्या सेवेत उपलब्ध. तर आजच बुकिंग करा. रेणुका बँड थेरोळा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संचालक संदेश सुनील कुलकर्णी. Mobile number 8975081601.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यानपिढ्यांची परंपरा. आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.